नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण एक उत्कृष्ट गायिका, कलाकार, आपल्या भारताच्या गानकोकिळा लता मंगेशकर यांच्याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. माझ्या आवडत्या गायिका, भारताच्या गानकोकिळा लता मंगेशकर. लता मंगेशकर यांच्या आवाजातील गोडवा, सोज्वळता आणि भावनांनी त्या सर्वांच्या आवडत्या गायिका बनल्या. लता मंगेशकर यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी इंदूर येथे झाला. त्यांचे वडील दीनानाथ मंगेशकर हे एक प्रसिद्ध गायक आणि नाट्यकर्मी होते. लता ही आपल्या आई-वडिलांची सर्वात ज्येष्ठ कन्या. आशा, उषा, मीना आणि हृदयनाथ ही त्यांची लहान भावंडे आहे. लता दीदींना पहिले संगीताचे धडे आपल्या वडिलांकडूनच मिळाले. वयाच्या पाचव्या वर्षी त्यांनी वडिलांच्या संगीत नाटकांमध्ये बालकलाकार म्हणून कामाची सुरुवात केली. संगीत क्षेत्रातील अलौकिक स्वरांनी त्यांनी जगाला मोहिनी घातली. त्यांच्या आवाजातील अनेक गाणी अजरामर झाली. लता दीदींच्या बालपणातच त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यामुळे लता मंगेशकर आणि त्यांच्या बहीण भावंडांना अनेक कठीण प्रसंगांना तोंड द्यावे लागले. एकोणीसशे बेचाळीसमध्ये लता दीदी अवघ्या तेरा वर्षाच्या होत्या, तेव्हा वडील हृदयविकाराने वारले. मंगेशकरांचे एक आप्त तसेच नवयुग चित्रपट कंपनीचे मालक मास्टर विनायक यांनी लता दीदींच्या परिवाराची काळजी घेतली. लता दीदींना त्यांच्या करिअरच्या सुरुवातीला खूप संघर्ष करावा लागला. त्यांच्या आवाजाला सुरुवातीला नाकारले गेले, परंतु त्यांचा आत्मविश्वास आणि कष्ट करण्याची तयारी यामुळे त्यांनी हळूहळू आपले स्थान निर्माण केले. लोकप्रिय चित्रपट महलचे आएगा आनेवाला हे गाणे लता दीदींच्या कारकिर्दीला एक महत्त्वाचे वळण देणारे ठरले. लता मंगेशकर यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये तीस हजारपेक्षा जास्त गाणी गायली आहेत. त्यांनी हिंदीसह मराठी, तेलुगू, कन्नड, तमिळ, बंगाली, गुजराती, पंजाबी आणि इतर अनेक भाषांमध्ये गायन केले आहे. लता दीदींनी तब्बल छत्तीसपेक्षा जास्त भारतीय भाषांमध्ये आणि काही परदेशी भाषांमध्ये गाणी ध्वनिमुद्रित केली होती. लता दीदीला सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका म्हणून सर्वप्रथम फिल्मफेअर पारितोषिक सलील चौधरींनी स्वरबद्ध केलेल्या आजा रे परदेशी या मधुमतीमधील गीतासाठी मिळाले.
एकोणीसशे साठच्या दशकात लता मंगेशकर निर्विवादपणे हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रथम श्रेणीच्या पार्श्वगायिका ठरल्या. या काळात लता दीदींनी जवळजवळ सर्व संगीतकारांबरोबर गाणी ध्वनिमुद्रित केली. त्यापैकी असंख्य गाणी अजरामर झाली. सत्तावीस जून एकोणीसशे त्रेसष्टला भारत चीन युद्धानंतर एका कार्यक्रमात लता दीदींनी कवी प्रदीप यांनी लिहिलेले आणि श्री रामचंद्र यांनी संगीतबद्ध केलेले ए मेरे वतन के लोगो हे देशभक्तीपर गीत भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या उपस्थितीत गायले. त्यावेळी लता दीदींच्या सुमधुर कंठातून युद्धात देशासाठी प्राण देणाऱ्या जवानांना श्रद्धांजली वाहणारे हे गीत ऐकून पंडितजींच्या डोळ्यात अश्रू उभे झाले. त्यांनी अनेक गाणी गायली आहेत, जी आजही लोकांच्या हृदयात घर करून आहेत. त्यांना त्यांच्या योगदानासाठी अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळालेले आहेत. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार भारतरत्न यांनी त्यांना सन्मानित करण्यात आले. याशिवाय त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि दादासाहेब फाळके पुरस्कारसुद्धा मिळाले आहे. लता मंगेशकर यांनी त्यांच्या गायनामुळे संपूर्ण जगभरात नाव कमावले आहे. दोन हजार सातमध्ये फ्रान्स सरकारने त्यांना फ्रान्सचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार the Legion of Honour ने सन्मानित केले. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये लंडनच्या रॉयल अल्बर्ट हॉलमध्ये सादरीकरण करणाऱ्या त्या पहिल्या भारतीय होत्या. लता मंगेशकर यांचे व्यक्तिमत्व हे अत्यंत साधे आणि विनम्र आहे. त्यांनी आपल्या यशामुळे कधीही गर्विष्ठपणा दाखवला नाही. त्या नेहमीच आपल्या कुटुंबाचे आणि संगीताचे महत्त्व जाणून होत्या. त्यांच्या साधेपणाने आणि कष्टमय प्रवासाने त्या लाखो लोकांसाठी प्रेरणा आहेत. लता मंगेशकर यांची गाणी ऐकून मला नेहमीच प्रेरणा मिळते. त्यांच्या आवाजातील सोज्वळता आणि भावनांनी माझ्या मनात एक विशेष स्थान मिळवले आहे. त्या केवळ एक गायिका नाही, तर एक दैवी आवाज आहे. त्यांच्या कष्टमय प्रवासाने आणि आत्मविश्वासाने मला नेहमीच शिकायला मिळते. कष्ट आणि समर्पण यांच्या जोरावर कोणतेही लक्ष्य प्राप्त करता येते. लता मंगेशकर यांना कोविड नाईन्टीनची लागण झाल्यामुळे त्यांचे अनेक अवयव निकामी झाले. अठ्ठावीस दिवस उपचार घेतल्यानंतर मुंबईतील ब्रीच कँडी हॉस्पिटल येथे सहा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी त्यांचे निधन झाले.
लता दीदींचा आवाजातील ही जादू अशीच कायम अमर राहील आणि त्यांच्या गाण्याचा आनंद घेत लोक त्यांच्या स्मृतींना जपतील अशी मी आशा करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.